कमलनयन बजाज रुग्णालयात अत्याधुनिक यंत्रणा. कोणत्याही रुग्णालयात गंभीर आणि अतिगंभीर रुग्णांना अतिदक्षता विभागात म्हणजेच आयसीयू मध्ये ठेवले जाते. त्या रुग्णांवर सतत लक्ष ठेवणे आवश्यक असते. यासाठी पुण्या मुंबईतल्या मोठ्या रुग्णालयात काही विशेष यंत्रणा स्थापन केलेल्या असतात. आपल्या छत्रपती संभाजीनगरातील कमलनयन बजाज रुग्णालयात आता ॲडव्हान्स्ड मॉनिटरिंग सिस्टीम बसवण्यात आली आहे. ही अत्याधुनिक यंत्रणा आयसीयू मधील रुग्णांच्या तब्येतीची प्रत्येक सेकंदाची माहिती आणि घडामोडी डॉक्टरांना देते. त्यानुसार अगदी बारीक सारीक सुद्धा बदल नजरेतून सुटणार नाही आणि तात्काळ योग्य ती पावले उचलता येतील. मुख्य म्हणजे संबंधित डॉक्टर रुग्णालयात कोणत्याही ठिकाणी कामात असले तरी कुठूनही ही माहिती घेत ते रुग्णांवर लक्ष ठेवू शकतात. दर्जेदार रुग्णसेवा आणि तात्काळ उपचार यांना कायम सर्वोच्च प्राधान्य देणाऱ्या कमलनयन बजाज रुग्णालयाने ही यंत्रणा स्थापन करून पुन्हा एकदा आपल्या रुग्णांसाठी अत्यंत उपयोगी असे महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. ही ॲडव्हान्स्ड मॉनिटरिंग सिस्टीम रुग्णांना लवकरात लवकर बरे करण्यासाठी प्रभावी उपचार देण्यात उपयोगी ठरेल यात शंका नाही.
नमस्कार, मी doctor Vinod Gosavi, Kamalnayan Bajaj hospital I C U येथे क्रिटिकल केअर स्पेशलिस्ट म्हणून काम पाहतो. आजच आमच्याकडे ॲडव्हान्स मॉनिटरिंग सिस्टीम हे आमच्या I C यूमध्ये इन्स्टॉल झालेली आहे. हे ॲडव्हान्स मॉनिटर जे आहेत ते बेसिक मॉनिटरिंग तर करतातच, पण याच्यामध्ये ॲडव्हान्स मॉनिटरिंग जसं की बाबा आपण कंटिन्युअस कार्डियाक आउटपुट आहे, continuous E T C O two monitoring आहे, पल्स प्रेशर व्हेरिएशन्स आहे आणि ॲडव्हान्स पिको सिस्टीम पण आहे. याचा फायदा आपल्या क्रिटिकली इल पेशंट जे स सर्वात सिरियस पेशंट्स असतात यांना होणार आहे. ही सिस्टीम बऱ्याच मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये असते, पण आज ही मराठवाड्यात पहिल्यांदा आपल्या कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये इन्स्टॉल झालेली आहे. याचा फायदा असा आहे की आपण ही मॉनिटरिंग सिस्टीम जी आहे ती इंटिग्रेटेड डिजिटल प्लॅटफॉर्मवर पाहून इमिजिएट पेशंटची ट्रीटमेंट करू शकतो, ज्यानेकरी पेशंटचा पेशंटला फायदा होईल. या आणि मी याच्यामध्ये कमलनयन बजाज हॉस्पिटलचे मॅनेजमेंटचे, सी ओचे आणि सगळं सहकाऱ्यांचे धन्यवाद देतो.